बदनापूर येथील सख्या दोन चिमुकल्या बहिणींच्या आयुष्यातील पहिला रोजा पूर्ण. रखरखत्या उन्हात रोजा पूर्ण केल्याने चिमुकल्या बहिणींवर होतोय कौतुकाचा वर्षाव. बदनापूर शहरातील हुसेन नगर येथील दोन सख्या बहिणींनी पूर्ण केला आयुष्यातील पहिला रोजा. जैनब सय्यद जुनैद वय 3 वर्षे आणि माहिरा सय्यद जुनैद वय 5 वर्ष अशी या चिमुकल्या बहिणींची नावे आहेत. या चिमुकल्या बहिणींनी पवित्र रमजान महिन्यांच्या त्यांच्या जीवनातील पहिला रोजा आज दिनांक 10 सोमवार रोजी पूर्ण केला आहे. पहाटे 5 वाजेच्या सुमारास रोजा ठेवला व संध्याकाळी 6 वाजून 40 मिनिटांनी इफ्तार करून रोजा सोडला. रखरखत्या उन्हामध्ये काहीही न खाता व पाणीही न पिता 13 तासांचा रोजा पूर्ण केल्याबद्दल कुटुंबातील नातेवाईकांनी तसेच माळीपुरा जालना येथील चिमुकल्यांचे आजी आजोबा, नाना नानी, सय्यद अफसर साहब यांनी या बहिणींवर कौतुकाचा वर्षाव करून भरभरून आशीर्वाद दिले.